जिथं उभा आहे इथून ही पाण्याची किनारी, ही किनारी हे जे दगड खाली जे दगड दिसतात इथं बायका मुलं सगळे लता कापडा धुतात, जनावर वासरं पाणी पितात. आणि हा जो इकडनं असा जो कोपरा आहे असा गोलाईमध्ये कोपरा, इथून एवढी जागा इकडं हडप केलेली आहे. आता इकडं आम्हाला शेतीला खाली जायला रस्ता नाही, यांनी सगळ्या चिखल माती करून आमचं ट्रॅक्टर जाणार नाही, नांगर जाणार नाही, वखर जाणार नाही, काही जाणार नाही. तेव्हा आम्ही गावकऱ्यांना जायचं कुठून? माझी शासनाला विनंती आहे माझी, त्यांनी लव-, लवकर याची दखल घ्यावा आणि ही माती लवकरात लवकर इथून हटवावा. आमची गावाची फार कोंडी झाली, आम्हाला कुठंच रस्ता आहे, एकमेव हाच एकच रस्ता आहे, एक पुरा गाव मिळून हा एवढाच रस्ता नाही, एवढीच दगड आहेत. कारण एकदा प-, पाणी भरल्यानंतर हा तलाव आपण जिथं उभे आहोत त्या बांधाच्या किनाऱ्याला पूर्ण पाणी लाग-, लागलेलं असतंय. आज यांना जवळजवळ प-, वीस, प-, पंचवीस ते तीस फूट खाली, अं, खोल तेवढी भरती केली, तेव्हा आम्ही जायचं कुठून, यायचं कुठून? का पाण्यात उड्या मारून मारायचं आम्ही? काय तेव्हा शासन हा माझं नाव महादेव विष्णू जगताप.
इकडं सगळे परजा इकडं निघते, पण इकडं निघाय काय दुसरा रस्ता नाही आहे.
पाणवठा
पाणवठा हा.
गाई वासरं धुईत्या, आपलं लता कपडा धुईत्यात, पाणी वाहतात तिथून.
मग एवढं बंद झालं का कुठं जायला रस्ताच नाही आहे ना, दुनियाला रस्ता नाही आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
जो गावचा पारंपरिक रस्ता आहे तो अ, काही समाजकंटकांनी पैसे घेऊन बंद केला आणि ग्रामपंचायतीच्या याच्यातून रस्ता काढला आणि जो वरचा एक ग- गट नंबर एकशे एक, दोन, तीन, चार हा जो समज वाट होती ही पूर्ण त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली. तर तो अ, प- म्हणजे तहसीलदार यांनी तो मोकळा करून द्यावा, म्हणजे मग सर्व गोष्टी सॉल्व्ह होतात. कारण हा जो रस्ता आहे हा त्यांच्या ताब्यात गेला आणि त्यांनी अतिक्रमण केलं गावतेरावर, एवढी मोठी जमीन दाबलेली आहे. लोकांनी, गावातल्या लोकांनी जनावरं चारायला कुठं जायचं, पा कपडे धुवायला कुठं जायचं बायांनी, पाणवठा ही एक महत्वाची गोष्ट राहते गावा गा- गावकऱ्यांसाठी, तर त्याच्यावर सुद्धा अत- अतिक्रमण झालेलं आहे आज सध्या लगेच. आणि खाली शेत, खाली जी शेत आहे तिथं जायला लगेच रस्ता नाही, कारण ती भरती आहे तीस फूट खोल पाण्यात. इथं जी भरती चालू आहे तिथं तीस फूट खोल पाणी.
तुम्ही यांना विरोध केला नाही का काम चालू असताना?
अहो का विरोध करायला काय ते सांगायचे का तुम्हाला लगेच अटक करून हे करू? आता अटक केल्यावर कुठं जामीन देत बसायचं आणि कुठं काय करायचं या लोकांबरोबर? माझं नाव चंपालाल जगताप.